सांगली महानगरपालिकेच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या मुतारीची दुरावस्था तिसरा डोळा न्यूजने दुपारी 12 वाजता प्रसारित केली होती. त्यानंतर उपायुक्त साबळे साहेब यांनी तात्काळ याची दखल घेऊन आरोग्य विभागाच्या यंत्रणेला ही मुतारी स्वच्छ करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्यानंतर या ठिकाणी मुकादम वैभव कुदळे यांच्या टीमने आता आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्णपणे मुतारीची स्वच्छता केलेली आहे. या मुतारीच्या परिसरात पडलेला कचरा उचललेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी औषधाची फवारणी सुद्धा केलेली आहे. डाव्या बाजूला आपण पाहू शकता सकाळी मुतारीची अवस्था आणि आता आरोग्य यंत्रणेने स्वच्छ केलेली मुतारी आपण पाहू शकतोय. मात्र अजूनही मुतारीचा तळातील भाग अद्ययावत असा झालेला नाही. त्याचबरोबर मुतारीचा वरचा बाजूचा छत, त्या छताचा पूर्णपणे सिमेंट निघून गेलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता या छताच्या वरच्या तारा सुद्धा पूर्णपणे गंजलेल्या आहेत. त्यामुळे भविष्यात या मुतारीचा वापर करणाऱ्या नागरिकाच्या डोक्यामध्ये या छताचा काही भाग कोसळून दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी महानगरपालिकेने या कायमस्वरूपी या मुतारीची डागडुजी करावी अशी मागणी जोर धरत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.